नमस्कार सवونکو અમારો મંગલ સબકો મંગલ મંગલ હાર્તાચાન કસોર આજ અમારો સવરો આપકો ખુશી ગશી ઘટના હે કે જળગાવ ખંડ જે પાસોરા હે પાસોરા મ રાજપૂત પરદેશી વધોર પરિચય સમ્મેલન જશે કે છત્રપતિ સંભાજીનગર ઓરંગાબાદ મ આપલા શુભ મંગલ સેવા ભૌવિસ સતા ઇના જશે વધોર પરિચય સમ્મેલન ને ઉશસ વધોર પરિચય સમ્મેલન પાસોરા મ કાલ સંપન્ન વેરાય વર્કાદન 1 તારીખ કો आ, देखता व्हिडिओ फोटो वगैरे वाजानोय काफी त्यांचा व्हिडिओ नाही आहे उकल या तर या कार्यक्रम म्हणून मेहनत लिहून जी टीम आहे जळगाव पाचोरा जामनेर चाळीसगाव अलग अलग जसे होतं पुरा शहर हिम जळगाव मग टीम का माध्यम सोन कार्यक्रम कार्यक्रम वधू वर आयला आणि बहुत सारा अतिथी बी आयला अभी आप छत्रपती संभाजीनगरच आपला शुभमंगल सेवा भाग वर टिमकून आमंत्रण देऊ जसे की राजू भाऊ शिर अजब भाऊ शिर आहे हे असं संभाजीनगर सगळं मयपालसिंग चांदा साहेब भगवान सिंग ढोबाळ साहेब उका भीमसिंग कायटे सरा महेंद्र बारवाल सर सचिन मचिया हे संभाजीनगरच या टीम राहिली आणि व्हा तर बहुत सारा आतीत शहर म्हणजे खानदेश मग खानदेशपटो म्हणजे समाज समाज की गंगोत्री आहे व्हा म्हणजे कि दर्द जाऊ पुरायला आणि पुराण समजलो मग आणि बहुत आनंद आहे भगवान आनंद है, उनको आनंद आहे आणि ऊन सबन्न कार्यक्रम शोभाबळ आहे बाईन की उपस्थिती लक्ष्मी वधवर आयला वधवर आपला परिचय ये वर जे छोर आपलो भावर तो बहुत म्हणजे काही को, को? अंतर आत्मा सगळं आवाज आई त उन्हा कहल की बाबा हे बाईन की सुखी आहे अशो आहे उशो है।

न्यूज लाईव्ह बिहार न्यूज लाईव्ह का आपला साजरा विजय सिंग राजपूत बिहारमध्ये वीमध्ये विजय आणि आठ मध्ये राजपूत मान सन्मान देखन आदर सत्कार करे आणि पुरी टीम जे आहे वा बी आम्हाला यापर हो, आयली या संभाजीनगर उन्हा कार्यक्रम शोभा शोभागडा ऐवशी टीम गायली आणि बहुत सारा अलग अलग क्षेत्र गायला कार्यक्रम म्हणजे अच्छू होणं पार पाडो हो। जे उनकी टीम है, उनकी जे मेहनतली तर या जे यूट्यूब व लाइव कार्यक्रम भी रखेव हो। विजय सिंग परदेशी हवे विजू भाऊ हो। उन्हा का यूट्यूब चॅनल माध्यम कार्यक्रम लाईव्ह दाखव बहुत सारा आपला समाज बांधव लाईव्ह देखील तर अभी वास मला जास्तीत जास्त या नाही की आपला समाज बांधवांचं बहिणंच बाईंच की अशा वधूवर एकदम जास्त जास्त प्रतिसाद देता जावं ताकी जे आप अडचण आवे धुंड धुंडवर अशा वधू वर परिचय मध्ये एक धुंड इतकी मुश्किल आवे तुमक असंख्य वधूवर एक बोमर असंख्य एक स्थळ म्हणजे एक स्टेज का उपर तर ज्यादा मारो तो यही समाज बांधव को काही नाही सच की जादा ज्यादा परिचय जाओ तम देखो व दूर परिचय काही आहे ना कश छोरो कशी छोरी काही परिचय देऊ गोत्र काही वा शिक्षण काही वा पॅक पॅकेज काही जरी मर येत अपेक्षा काही वो म्हणजे सबच छोरी उंची काही चोराची उंची काही जर देखय तुम घरमध्ये चले कशी चाल कशी व सगभवा ला जाता जाओ दूर परिचय आणि सकाळी आबा सोदे परिचय कार्यक्रम शोभा शिवाय कार्यक्रम नाही आहे जब तक थमने थम म्हणजे थम भावी व उनका माई माई बाबा उनका नातलक आणि समाज बांधव जब तक थमे जब तक बी भी दोर की कार्यक्रम शोभा शोभानी पडून तर ज्यादा ज्यादा समाज बांधव ना कोणतो चाहे हमारो हो उनको हो चाहे च काही कोणसा को हो। गे पाहिजे तुम्हाला व दोर परिचय चलो थांबा अगला व्हिडिओ तर जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराज